नमस्कार सर्वांना, आज मी तुम्हाला नवीन अशी रानभाजीची रेसिपी करून दाखवणार आहे. बघा ही रानभाजी कोणती आहे, तर ही रानभाजी चिवरची भाजी आहे. ही एक पौष्टिक अशी रानभाजी आहे आणि शरीराला थंडावा देणारी आहे. चिवरच्या भाजीमुळे शरीरातील उष्णता कमी होते, त्यामुळे आपले शरीर चांगले राहते. ती रानभाजी म्हणजे चिवरची रानभाजी आहे आणि या चिवरच्या रानभाजीपासून मी मुटके किंवा मुटकुळे बनवून दाखवणार आहे. या रानभाजीमध्ये काय काय पोषक तत्वे आहेत हे मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे सर्वांनी तो व्हिडिओ बघा. मागील व्हिडिओमध्ये मी या रानभाजीपासून खूप सुंदर बेसन बनवलं होतं. आज मी या रानभाजीपासून मुटके बनवणार आहे. बघा आता ही रानभाजी छान निवडून स्वच्छ केलेली आहे. याला मी आता छान धुवून आणि बारीक चिरून घेणार. ही भाजी छान धुवून घेतली आणि चाळणीमध्ये ठेवत आहे. यामधील पाणी काढणं गरजेचं आहे, कारण मुटके बनवताना मिश्रण जर पातळ झाले तर मुटके बनवता येत नाही, त्यामुळे भाजी धुतल्यानंतर पाणी काढून घ्यावं लागते. ही भाजी जवळपास एक पाव आहे. या भाजीकरिता मी बघा सात ते आठ ओली मिरची घेतली आहे, एवढं अर्धा इंच आलं घेतलं आहे, एवढ्या लसूणच्या पाकळ्या आणि हे पाव चमचा जिरं. याला मी मिक्सरमधून आता बारीक करून घेणार. हे बघा चिवरच्या भाजीचे आता मुटके बनवण्यासाठी मी ही भाजी धुवून आणि बारीक बारीक अशी चिरून घेतली. ती मी एवढे कांदे घालणार आहे यामध्ये. दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले. सात ते आठ ओल्या मिरच्या, सहा ते सात लसूण पाकळ्या आणि जिरं, थोडा अर्धा इंच आलं हे बारीक करून घेतलं, हे मी यामध्ये घालत आहे. एवढा ओवा घालत आहे, एवढे तीळ घालत आहे, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालते. आणि यामध्ये छोट्या वाटीने बघा एक वाटी बेसन घेतलं आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त तांदळाचं पीठ घेतलं. हिरवी कोथिंबीर घालत आहे.
ही भाजी आंबट सरस असते,
त्यामुळे मी या मुटक्यामध्ये जास्त आमचूर किंवा लिंबाचा रस घालत नाही आहे,
म्हणून यामध्ये मी थोडं अर्ध्या लिंबाचं
रस घालत आहे.
याला छान मिक्स करून घेऊ आणि याचे छोटे छोटे मुटके बनवून घेऊ. आणि मी आता याला चाळणीवर मुटके बनवून घेणार. मी आता चाळणीला छान तेल लावून घेतलेलं आहे. त्या चाळणीवर असे मुठ्ठे बनवून वाफवून घेणार आहे. तुम्ही गोलाकार पण आकार देऊ शकता. हे बघा, मी आता हे असे मुटके तयार केलेले आहे. एक पाव भाजीचे बघा एवढे मुटके तयार झाले. तर मी असे तीळ घालत आहे. हे दिसायला छान दिसतात आणि खायला पण सुंदर लागतात. वीस मिनिट झाकण ठेवून शिजवून घेणार. ते मुटके बनवून तयार झाले. आता याला मी वीस मिनिट वाफवून घेणार. त्याकरिता या गंजामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आता हे असे वाफेवर हे असं करून बघू. याला थोडं बेसन लागत आहे, त्यामुळे याला पुन्हा पाच मिनिट वाफवून घेऊ. बघा, आता हे मुटके वाफेवर शिजलेले आहेत. आपण याला असं पण खाऊ शकतो. आणि याचे बघा अशा वड्या बनवल्या आणि या वड्या मी आता इथे तेलामध्ये थोड्या परतून घेणार आहे. तुम्हाला तेलकट खायचं नसेल तर तुम्ही अशा वाफवलेल्या वड्या पण किंवा मुटकुळे खाऊ शकता. जर तुम्हाला चटपट खायची इच्छा होत असेल तर तुम्ही याला हलकंसं असं परतून तेलामध्ये खाऊ शकता. या खूप पौष्टिक वड्या आहेत आणि शरीरासाठी खूप लाभदायक आहे. दोन्ही साईडने याला हलकंसं परतून घेऊ. या वाफेवरच शिजलेल्या असल्यामुळे या लवकरच तेलामध्ये परतल्या जातात. बघा, आता छान या वड्या परतल्या आहे. याला आपण काढून घेऊ. आता मी तुम्हाला चिवरच्या भाजीचे जे मुटके बनवले होते त्याची चव घेऊन दाखवणार आहे. मुटके असे थोडे वडीसारखे कापून घेतले, हे वाफवून घेतलेले आहेत.
ही भाजी आंबटसर असल्यामुळे हे मुटके खूप सुंदर आंबटसर छान चवीला लागत आहेत. जर तुम्हाला तेलकट खायची इच्छा नसेल तर तुम्ही असे वाफवलेले चिवरच्या भाजीचे मुटके खाऊ शकता. हे आपण दह्याच्या कढीसोबत जर खाल्लं तर अजूनच सुंदर लागते. आता मी याच वड्या तेलामध्ये परतून घेतलेल्या आहेत. हे बघा, मी आता या तळलेल्या वड्यांची टेस्ट घेऊन बघते. हे बघा, असा कुरकुरीत आवाज येत आहे याचा. बघा किती कुरकुरीत वड्या झाल्या आणि खूप सुंदर झाल्या. ही भाजी आंबटसर असल्यामुळे वड्या पण आंबटसर चवीला खूप सुंदर झाल्या. लहान मुलांना सुद्धा या वड्या आवडतील. मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आली. माझ्या मैत्रिणीचे नाव आहे सौ माधुरी शेडामे. त्यांना मी हे चिवरच्या भाजीच्या वड्या टेस्ट करायला दिलेल्या आहेत. मॅडम, कशा झाल्या या वड्या?
अप्रतिम, खूप सुंदर आणि खूप कुरकुरीत अशा ह्या वड्या बनलेल्या आहे आणि खूप टेस्टी, खायला पण खूप टेस्टी आहे ह्या वड्या.
तुम्हाला आवडल्या?
हो, खूप छान आहे.
तुम्ही पण आता तुमच्या मुलांना अशा वड्या बनवून द्या.
हो, छान आहे.
या वड्या चिवरच्या भाजीच्या वड्या आहेत. ही एक रानभाजीच आहे आणि रानभाज्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघून अशा चिवरच्या भाजीच्या मुटके किंवा वड्या बनवून खा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.